नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षकेतर कर्मचारी भरतीचा एक महत्त्वाचा GR आलाय. ज्या माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा आहे या शाळांमध्ये महत्त्वाचे जे शिक्षकांनंतर जे शिक्षकांव्यतिरिक्त जे पद असतात, ज्यामध्ये लिपिक संवर्गाचे पद तीन वेगवेगळे आहेत, ग्रंथपाल आहे, सहाय्यक प्रयोगशाळा आहे, ही पदं आता भरली जाणार या संदर्भात प्रोसेस चालू झाली आहे. सो नवीन GR हे सांगतो की येणाऱ्या काही कालावधीमध्ये ही पदं भरली जाणार आहे. मग ही पदं कोणती आहे, किती टक्के भरली जाणार आहे, त्यानंतर पदोन्नतीने पदं कोणती भरली जाणार आहे, या संदर्भात डिटेल माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. हा GR तुम्हाला प्रॉपर एकदम सिंपल भाषेत मी समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. सो यामध्ये कुठे आणि कोणती पदे भरली जाणार, शासन निर्णय काय आणि कशासाठी आलेला आहे आणि किती पदसंख्या व जाहिरात कधी येऊ शकते, थोडक्यात माहिती घेऊया. पहिले तर किती पदसंख्या असणार आहे, आता ही पदसंख्या बिंदू नामावली पद्धतीने हे अपडेट करण्याची प्रोसेस चालू होणार आहे. कोणत्या स्कूलला किती गरज आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये, कोणत्या शहरामध्ये कोणत्या शाळा आहेत, त्या शाळांमध्ये गरजेचं आहे, हे सगळं पहिले चेक केलं जाईल. त्यानंतर मग बिंदू नामावली पद्धतीने ती रोस्टर अपडेट केलं जाईल आणि त्यानुसार पुढील प्रोसेस घडणार आहे. सो याला थोडासा वेळ लागू शकतो, मात्र कदाचित ही पहिलं टप्पा, हा पहिलं पाऊल असणार आहे की शिक्षकेतर कर्मचारी भरती केली जाणार आहे. आता राहिलेली दोन गोष्टी, कुठे व कोणती पदे भरली जातात आणि शासन निर्णय काय कायसाठी थोडक्यात माहिती घेऊया. तिकडे जाण्यापूर्वी Ignite Academy येणारा TAIT दोन हजार पंचवीस ची तुम्ही जर तयारी करत असाल आणि तुम्हाला मार्गदर्शनाची गरज असेल, आता राहिलेल्या काही दिवसांमध्ये खूप सोप्या पद्धतीने to the point I B P S पॅटर्ननुसार शिकवणारी टीम ह्या बॅचमध्ये असणार आहे, ज्या टीमने मागच्या एका वर्षामध्ये बाराशे चाळीस प्लस विद्यार्थ्यांची निवड केली आहे. आणि तुम्हाला मी सजेशन करतो, तुम्हाला मी सांगतो, हंड्रेड पर्सेंट सांगतो, लगेच तुम्ही जॉईन करा, कारण ह्या बॅचमधनं तुमचे मार्क्स वाढणार आहे, शंभर टक्के वाढणार आहे, कारण हा अनुभव आहे आमचा. ह्या बॅचमध्ये टोटली तुम्हाला सगळ्या गोष्टी अवेलेबल आहे. पीडीएफ नोट्स अवेलेबल आहे, लेक्चरचे पीडीएफ नोट्स अवेलेबल आहे, क्लास नोट्स अवेलेबल आहे, त्याचबरोबर टेस्ट सिरीज सगळं अवेलेबल आहे, फुल लेंथ टेस्ट अवेलेबल आहे, चॅप्टर वाईज टेस्ट अवेलेबल आहे, सब्जेक्ट वाईज टेस्ट अवेलेबल आहे. तुम्हाला प्रत्येक विद्यार्थ्याचं काउन्सिलिंग केलं जात आहे, मेंटोरिंग आहे, सगळं ह्या बॅचमध्ये अवेलेबल आहे. ही बॅच तुम्हाला दोन हजार चारशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये अवेलेबल आहे आणि ह्याच बॅचमध्ये तुम्हाला रेकॉर्डेड बॅच सुद्धा याच फी मध्ये अवेलेबल आहे. रेकॉर्ड बॅच आहे, पण मी तुम्हाला सजेस्ट करेन ही नका घेऊ, कारण ही एक महिन्यापूर्वी रेकॉर्ड करून ठेवलेली आहे. ह्या बॅचमध्ये आता करंटली I B P एसचा वेगळा जो पॅटर्न, बदलता पॅटर्न आहे, सगळे विषय लाईव्ह आहे. काही ठिकाणी तुम्हाला काही विषय लाईव्ह मिळतात, काही ठिकाणी काही विषय रेकॉर्ड मिळतात, पण इथे तुम्हाला सगळे विषय सेपरेट फॅकल्टी तुम्हाला शिकवणारे सगळे लाईव्ह असणार. सो लगेच जॉईन करा. त्याचबरोबर तुम्हाला आवश्यक सांगेल की सगळ्यांनीच तुम्ही तुमच्या ग्रुपमध्ये टाका, सगळ्यांना या जी फुल लेंथ टेस्ट आहे, सोळा टेस्ट तुम्हाला I B P S pattern नुसार फ्री आहे. जशी टेट तुमची होणार तशीच ही एक्झाम होत असते. दोन झाल्या पण चौदा बाकी आहे. आजच जॉईन करा, खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे किंवा कॉन्टॅक्ट नंबर त्यांना कॉल करा. सोळा टेस्ट देऊन तुम्हाला काय फायदा होणार आहे? पहिली गोष्ट फ्रीमध्ये, पहिली गोष्ट फ्री, दुसरं तुमचा महाराष्ट्रातला रँक कळेल, दुसरं कोणत्या सब्जेक्टमध्ये वीक आहे तुम्हाला कळेल, तिसरं तुम्हाला टेटमध्ये स्कोर वाढवण्यासाठी कुठे स्कोप आहे हे पण कळणार, तुमचा स्कोर कळणार आहे. सो लगेच जॉईन करा. या टेस्टला तुम्हाला मार्क कमी वाढले तर पुढच्या टेस्टला मार्क वाढण्यासाठी काय करायचं हे तरी समजेल तुम्हाला आणि कशाला रिव्हिजन द्यायचं हे पण समजेल. सो लगेच जॉईन करा, खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. चला मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. नवीन GR आलेला आहे. नवीन GR कधीचा? आजचाच डेटचा आहे, चार एप्रिल दोन हजार पंचवीस चा GR आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा GR आहे. ह्या जी आरचा विषय काय आहे? राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक, म्हणजे तुम्हाला असं समजा पाचवी ते बारावी पर्यंत ज्या स्कूल आहे, जे वर्ग आहे, पाचवी ते बारावी, सहावी ते बारावी पर्यंत जे वर्ग आहे त्या शाळांतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीचे. शिक्षकेतर कर्मचारी म्हणजे कोणते? तर शिक्षक सोडून उरलेले शाळेतले. मग त्यामध्ये काय काय येतं? लिपिक पण येऊ शकतात, त्यामध्ये ग्रंथालय येऊ, ग्रंथपाल येऊ शकतात, प्रयोगशाळा सहाय्यक येऊ शकतात, शिपाई पद पण येऊ शकतं. हे भरली जाणार आहे आणि पदभरतीचे प्रमाण निश्चित करण्यात. आता पदभरतीचं प्रमाण आता का GR आलंय, आताच का निश्चित करताय? कारण या संदर्भात बऱ्याचशा स्कूलला इथे शिक्षकेतर कर्मचारीच अवेलेबल नाही. बऱ्याचशा स्कूलमध्ये शिक्षकांनाच हा रोल करावा लागतो, म्हणजे शिपाईचं पण काम करावं लागतं, कधी कधी लिपिकचं काम करावं लागतं, सगळे रजिस्टर अपडेट करावं लागतात, मेल करावं लागतात, पत्रव्यवहार करावं लागतात, स्वतः जाऊन भेटीगाठी द्यावं लागतात, किंवा प्रयोगशाळामध्ये असणारं सामान ते अपडेट ठेवणं, लागणाऱ्या गोष्टींची मागणी करणं, हे सगळं त्यांना करावं लागतं. सो याच्यासाठी ही शिक्षकेतर पदभरती होणार, याच्यासाठीचा हा GR आलेला आहे. आता या GR मध्ये मुख्य मुद्दे काय? आता पूर्ण GR माझ्याकडे अवेलेबल आहे. बघा तुम्हाला मी GR दाखवतो. हा पूर्ण GR आहे, हा पूर्ण GR, पण पूर्ण GR तुम्हाला वाचून मी दाखवत नाही. यातले महत्वाचे जे मुद्दे आहेत ना ते मुद्दे मी तुम्हाला दाखवतो. बघा यातले महत्वाचे मुद्दे. ओके, हा GR आहे पूर्ण आज आलेला GR आहे. चला महत्वाचे मुद्दे मी तुम्हाला दाखवतो. त्यातला पहिला मुद्दा महत्वाचा काय बघा, यामध्ये सांगितलेलं पदोन्नतीने कोणती पदे भरली जाणार. पदोन्नतीने, आता तुम्हाला मी सांगतो की याच्यामध्ये सुद्धा पदोन्नती आहे. म्हणजे एखाद्या लिपिकला, एखाद्या शिपायाला, एखाद्या प्रयोगशाळा सहाय्यकाला किती वर्ष कालावधी झाला त्यानुसार जी पदोन्नती केली जाते. आता यामध्ये बघा यांनी सांगितलं, GR मध्ये सांगितलंय, एकूण टोटल जर बघितले तर नियमित पदे मंजूर करण्यात आली आहे. काय? शिक्षकेतर संवर्गातील. आता हे कसं असेल तर डिपेंड करतं विद्यार्थी पटसंख्येच्या आधारे. विद्यार्थी पटसंख्येच्या आधारे कोणकोणती पदे प्रस्तावनामध्ये त्यांनी सांगितली बघा, पाच पद आहेत. पहिलं पद आहे कनिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक, दुसरं पद आहे वरिष्ठ लिपिक, तिसरं पद आहे मुख्य लिपिक, चौथं पूर्ण वेळ ग्रंथपाल आणि पाचवं प्रयोगशाळा सहाय्यक. अशी पाच पद आहेत. ही पाच पदांची भरती प्रक्रिया आहे. पण आता ही प्रस्तावनेमध्ये पाच पद सांगितली, पण याच्यामध्ये याच्यामध्ये पदोन्नती कोणती पदं भरली जातात पदोन्नतीने? तर पदोन्नतीने दोन पदं भरली जाणार आहे बघा, वरिष्ठ लिपिक आणि मुख्य लिपिक हे पद जाणार आहे पदोन्नतीने भरती. म्हणजे हे सरळ सेवेने भरती होणार का? नाही, पदोन्नतीने होणार आहे. मग राहिलेली तीन जी पदं आहे कनिष्ठ लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक ही मात्र सरळ सेवेच्या माध्यमातून भरली जाणार आहे. मग ही कोणती पदे आहेत, कशी भरली जाणार आहे, थोडक्यात ते पण समजून घेऊया. बघा, सरळ सेवेतून कोणती पदे भरली जाणार आहे तर शासन निर्णय झाला आहे. शासन निर्णय काय सांगतोय, राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांतील खालील संवर्गातील पदे अनुकंपा नियुक्तीसह शंभर टक्के नामनिर्देशाने भरण्यास शासनाची मान्यता प्रदान करण्यात येत आहे. मग तीन पदं उरलीत खाली, कनिष्ठ लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक. आता या तीन पदांमध्ये पण त्यांनी काय सांगितलंय, अनुकंपा नियुक्ती होणार, अनुकंपा नियुक्ती पण इथे असणार आहे, हा पण मुद्दा नोट करा. आणि शंभर टक्के काय नामनिर्देशित भरण्यास शासनाची परवानगी मिळाली आहे. आता पुढे घेऊन जाऊ तुम्हाला मी शासन निर्णय पुढे काय सांगतोय, सरळ सेवेतून भरताना अनुकंपा नियुक्ती असणार का, तुम्हाला आत्ताच सांगितलं तर त्यांनी परत त्याचा मुद्दा एक्सप्लेन केला दोन नंबरच्या पॉईंटमध्ये. उपरोक्त मान्यता खालील अटींच्या अधीन राहून प्रदान करण्यात येत आहे. मग यामध्ये त्यांनी काय सांगितलंय, सदर पदे शंभर टक्के सरळ सेवेने भरताना यात अनुकंपा नियुक्तीचा मार्गाचा समावेश आहे. हे काय सांगितलंय, सदर उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार हे सांगितलेलं आहे. अनुकंपा नियुक्ती पण त्यामध्ये कन्सिडर केली जाणार आहे, असेल तर, नसेल तर बाकी सगळी पदं सरळ सेवेनेच भरली जाणार आहे. त्यानंतर पदोन्नती, एनओसी आणि बिंदू नामावली महत्वाची. आता काही ठिकाणी काही शाळेंमध्ये असं असू शकतं की त्या व्यक्तीची पदोन्नती होऊ शकते, पण त्या व्यक्तीला पदोन्नतीची गरज नसेल तर अशा व्यक्तीची N O C, no objection certificate घेणं पण गरजेचं आहे. दुसरं, बिंदू नामावली पद्धतीने कोणत्या कॅटेगरीसाठी सामाजिक आरक्षण आहे की समांतर आरक्षण आहे हे पण बघणं गरजेचं आहे. ह्या दोन गोष्टी तुम्हाला म्हणजे शाळेला सूचित केलं त्यांनी की शाळेला ह्या दोन गोष्टी प्रॉपर अधोरेखित करणं गरजेचं आहे, त्याशिवाय ही भरती प्रक्रिया राबवली जाणार नाही असं पण त्यांनी ह्या जी आर मध्ये सांगितलं आहे. त्यांनी बघा इथे सांगितलं आहे, कर्मचारी कोणताही कर्मचारी पदोन्नतीसाठी आवश्यक पात्र धारण करीत नाही अथवा पात्र धारण करणारा कार्यरत चतुर्थश्रेणी कर्मचारी पदोन्नतीसाठी इच्छुक नाही, म्हणजेच आपण त्याला काय म्हटलं मी तुम्हाला आता एनओसी म्हटलं नाही, अशा आशयाचे प्रमाणपत्र यथास्थिती बिंदू नामावली नोंदवही सोबत सादर करणे आवश्यक राहील. तर आणि तरच ही प्रोसेस त्या शाळेसाठी राबवली जाणार आहे असं पण त्यांनी सांगितलेलं आहे. पुढे त्यांनी सांगितलेलं आहे शिक्षक भरती दुसऱ्या टप्प्याबद्दल पण बोललेले आहे. आता यामध्ये दोन्ही मुद्दे आले त्यांनी बघा, दोन्ही मुद्दे, शिक्षक भरती दुसरा टप्पा पण आलाय आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरतीबद्दल पण त्यांनी सांगितले. काय सांगितलंय, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी दोन हजार बावीस मध्ये प्राप्त झालेल्या गुणांच्या आधारे पहिला टप्पा पूर्ण झाला असून दुसरा टप्पा कार्यान्वित झाला आहे. एकूण रिक्त पदांच्या ऐंशी टक्के मर्यादित पदभरती करण्यास मान्यता देण्यात आली होती. म्हणजे पदभरती जो सेकंड टप्पा आहे ना, पहिल्या टप्प्यामध्ये काही पद रिक्त आहे, गैरहजर आहे, अपात्र आहे आणि दहा टक्के राहिलेले पण आहे, सत्तर टक्के भरती झाली आहे. मग ऐंशी टक्केला पूर्ण मान्यता मिळाली आहे. मग उरलेले जे पहिल्या पदभरतीमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये दहा टक्के विद्यार्थी, दहा दहा टक्के पद आहेत ते सुद्धा म्हणजे ऐंशी टक्क्यांनी भरण्याची मान्यता मिळालेली आहे. आणि दुसरं काय, याच धर्तीवर या आदेशान्वये जी पदे शंभर टक्के सरळ सेवेने भरण्यास सशर्त मान्यता देण्यात आली आहे त्या पदांना देखील एकूण रिक्त पदांच्या ऐंशी टक्के पदभरतीची अट लागू राहील. म्हणजे इथे पदभरती करताना जेवढी पदं रिक्त आहे तेवढी भरायचीच आहे, पण त्यापैकी म्हणजे शंभर टक्के भरती करायची, पण त्यापैकी ऐंशी टक्के पदभरतीला मान्यता इथे पण दिलेली आहे. येते लक्षात? सो अशा पद्धतीने शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा पण आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा हा जो राहिलेला जो काय रिक्त जागा आहे त्याच्या ऐंशी टक्के जागा रिक्त भरला पण परवानगी दिलेली आहे. त्यानंतर मान्यता देण्यात आलेली पदे शासन मान्य विहित कार्यपद्धतीचा अवलंब करून भरण्यात आली आहेत किंवा कसे, तसेच पदभरतीवेळी या आदेशात नमूद केलेल्या सर्व अटी शर्तीचे पालन झाले आहे किंवा काय कसे खातरजमा करून अशा नियुक्त्यांना मान्यता देण्याची कारवाई संबंधित शिक्षण उपसंचालक शिक्षणाधिकारी यांनी करावी, असा हा GR आलेला आहे. हा GR आहे तुषार महाजन सरांच्या लेखी आलेला हा GR आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या काही कालावधीमध्ये शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची सुद्धा भरती राबवली जाऊ शकते. याला किती वेळ लागेल? आता ही पहिली स्टेप आहे, हा GR आलाय, संबंधित डिपार्टमेंटला आता त्यांनी कामाला लावलेला आहे. काही दिवसात आपल्याला सगळे अपडेट मिळेल. जाहिरात कधी येणार हा तुमचा प्रश्न असू शकतो, कोणती पदं येणार आहे हा तुमचा प्रश्न असू शकतो, किती पद येणार आहे हा पण प्रश्न असू शकतो. सो येणाऱ्या कालावधीमध्ये ह्या सगळ्यांची अपडेट तुम्हाला मी याच चॅनलवरती येणार आहे. सो त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. जाण्यापूर्वी तुम्हाला सांगतो की Ignite Academy Guru six point ओ ची बॅच लॉन्च झालेली आहे. सो लगेच जॉईन करा, फार कमी वेळ आहे, लगेच जॉईन करा. ह्या बॅचचा फायदा शंभर टक्के तुम्हाला होईल. टेटला ज्याचे मार्क जास्त त्याचं सिलेक्शन लवकर हवं त्या ठिकाणी होणार आहे आणि जास्त मार्क पाडण्यासाठी ही मार्गदर्शनाची टीम तुमच्या बरोबर आहे. मार्गदर्शक खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करतात. मागच्या वर्षात बाराशे चाळीस प्लस विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. हा अनुभव आहे, हा Ignite Academyचा वादा आहे की तुम्हाला या कालावधीमध्ये नक्कीच मार्क्स वाढून सिलेक्शन आम्ही देऊ. सो तुम्हाला रेकॉर्ड बॅच पण अवेलेबल, ही रेकॉर्ड बॅच या बॅचमध्ये अवेलेबल असणार आहे. रेकॉर्ड बॅच तुम्ही घेऊ नका, पाचशे रुपयाचा फक्त फरक आहे, पण सगळे लेक्चर तुम्हाला इथे अवेलेबल असेल, हीच बॅच घ्या. त्याचबरोबर ह्या बॅचबरोबर तुम्हाला चोवीस हजार प्रश्नांचा महासराव, ही टेस्ट सिरीज मोफत आहे, बाय लिंग्युअल टेस्ट सिरीज आहे, टॉपिक वाईज चारशे, फुल लेंथ शंभर असे पाचशे टेस्ट सिरीज अवेलेबल आहे. पन्नास टक्के सवलतीमध्ये म्हणजे दोनशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये सेपरेट तुम्ही टेस्ट सिरीज पण घेऊ शकता. पण मी तुम्हाला सजेस्ट करेल तुम्ही बॅच घ्या, बॅच वर ही फ्री आहे, ज्यामध्ये इंग्लिश, मराठी, मॅथ, पॅडॉलॉजी, जीकेच्या साठ टेस्ट, अजूनच्या शंभर टेस्ट अवेलेबल आहे. बॅच घ्या. त्याचबरोबर तुम्हाला मी सजेस्ट करेल या एक्झामसाठी आवश्यक असणारे हे बुक्स पण Ignite Academy अवेलेबल आहे, फार कमी फीमध्ये अवेलेबल आहे. इंग्लिश, बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र, व्होकॅबचं पुस्तक आणि बुद्धिमत्ता चाचणी सुद्धा पुस्तक अवेलेबल आहे. सो हे फार सवलतीमध्ये जवळच्या बुक स्टोअरमध्ये अवेलेबल आहे, ऑनलाईन अमेझॉनवर अवेलेबल आहे, आपल्या ॲपमधून परचेस करू शकता. त्यासाठी तुम्हाला ॲप डाउनलोड करायचं आहे, टेस्ट सिरीज, बॅच किंवा बुक्स आपण इथून मागू शकतात. काही शंका असेल तर हा हेल्पलाईन नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा, ह्या नंबरला आपण कॉल करू शकता. अजून काही मनात प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की टाका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.